आणि आज आपण एका अत्यंत फायदेशीर आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या कुक्कुटपालन, पोल्ट्री फार्मिंग व्यवसायाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. कमी जागेत, कमी वेळेत आणि यशस्वी कुक्कुटपालनाची सुरुवात होते ती योग्य शेड, पोल्ट्री शेडपासून. जागेची निवड. शेडसाठी जागा निवडताना ती उंच, पाण्याचा निचरा होणारी आणि शहरापासून थोडी दूर असावी. वीज आणि पाण्याची सोय तिथे असणे आवश्यक आहे. शेडची दिशा. शेडची लांबी पूर्व पश्चिम असावी, जेणेकरून कोंबड्यांना कमीत कमी सूर्यप्रकाश मिळेल आणि शेडमधील तापमान नियंत्रित राहील. बांधणी. रुंदी. शेडची रुंदी तीस फुटांपेक्षा जास्त नसावी, जेणेकरून हवा खेळती राहील. लांबी तुमच्या गरजेनुसार ठेवता येते. भिंती. लांबीच्या बाजूने एक फूट उंच भिंत पुरेशी आहे. यावर सहा ते आठ फूट उंचीपर्यंत जाळी असावी, जेणेकरून हवा आणि प्रकाश भरपूर मिळेल. छप्पर. सिमेंटचे पत्रे किंवा इतर उष्णतारोधक सामग्रीचा वापर करावा. छप्पर दोन्ही बाजूनी साधारण चार फूट बाहेर असावे, ज्यामुळे पाऊस शेडमध्ये येणार नाही. जागा. ब्रॉयलर, मांस उत्पादक कोंबडीला साधारण एक चौ फूट जागा प्रतिपक्षी लागते. लेअर, अंडी देणारी कोंबडीला थोडी जास्त जागा लागते. स्वच्छता. शेड नेहमी स्वच्छ आणि कोरडी ठेवावी. जुनी बॅच गेल्यानंतर शेडचे योग्य निर्जंतुकीकरण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
टू. खाद्य व्यवस्थापन, फीड मॅनेजमेंट, चार मिनिटे.
कुक्कुटपालनातील सर्वात मोठा खर्च खाद्यावर, फीड होतो, म्हणून याचे व्यवस्थापन योग्य करणे आवश्यक आहे. संतुलित आहार. कोंबड्यांना त्यांच्या वयोगटानुसार संतुलित, बॅलन्स्ड आणि प्रथिनयुक्त, प्रोटीन रिच आहार देणे आवश्यक आहे. स्टार्टर फीड. स्टार्टर फीड पिल्ले, चिक्स, पहिल्या एक ते दोन आठवड्यांसाठी. यात प्रथिनांचे प्रमाण सर्वाधिक असते. ग्रोअर फीड. ग्रोअर फीड वाढत्या कोंबड्यांसाठी. Finisher layer feed. Finisher layer feed मांस विक्रीसाठी तयार होणाऱ्या किंवा अंडी देणाऱ्या कोंबड्यांसाठी. पाण्याचे व्यवस्थापन. कोंबड्यांना नेहमी स्वच्छ आणि ताजे पाणी द्यावे. पाण्याची भांडी नियमितपणे स्वच्छ करावी लागतात. खाद्य साठवण. खाद्य नेहमी कोरड्या जागी, जमिनीपासून वर आणि उंदरांपासून दूर ठेवावे, अन्यथा ते खराब होऊ शकते किंवा त्यात विषबाधा होऊ शकते. खाद्याचे प्रमाण. वाढत्या वयानुसार कोंबडीच्या खाद्याचे प्रमाण निश्चित केलेले असते. जास्त थंडीत कोंबड्या जास्त खाद्य खातात, तर उष्णतेमध्ये त्यांचे खाद्य खाण्याचे प्रमाण कमी होते. त्यानुसार नियोजन करावे लागते. तीन. कोंबड्यांना होणारे प्रमुख रोग आणि लसीकरण, मेजर डिझिजेस अँड वॅक्सिनेशन, पाच मिनिटे. कोंबड्यांना अनेक रोग होऊ शकतात, पण योग्य लसीकरण, वॅक्सिनेशन आणि व्यवस्थापनाने आपण त्यांना टाळू शकतो. उपचारापेक्षा प्रतिबंध, prevention is better than cure, महत्त्वाचा आहे. प्रमुख संसर्गजन्य रोग. एक. राणीखेत. राणीखेत, Newcastle disease. लक्षणे: हिरवी पिवळी हगवण, श्वसनास त्रास, मानेला पीळ पडणे, पक्षाघात, पॅरालिसिस. उपाय. हा अत्यंत घातक रोग असून लसीकरण हाच सर्वात प्रभावी उपाय आहे. पाच ते दहा दिवसांची पिल्ले असताना लासोटा लासोटा लस दिली जाते. दोन. Gumboro. Gumboro, infectious bursal disease, I B D. लक्षणे: पांढरी किंवा चिकट हगवण, भूक मंदावणे. उपाय: यासाठी लसीकरण केले जाते. तीन. फाऊलपॉक्स. फाऊलपॉक्स. लक्षणे: कोंबड्यांच्या डोळे, नाक, चोच आणि शरीरावर फोड येणे. उपाय: यासाठी देखील लसीकरण उपलब्ध आहे. चार. कॉक्सिडिओसिस.
कॉक्सिडिओसिस. लक्षणे: रक्ताची हगवण, ब्लडी ड्रॉपिंग्स, सुस्तपणा. उपाय: हा रोग शेडमधील ओल्या लिटरमुळे, वेट लिटर होतो. लिटर कोरडे ठेवावे आणि पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसार औषधोपचार करावा. रोग प्रतिबंधासाठी व्यवस्थापन. लसीकरण वेळापत्रक लसीकरण वेळापत्रकानुसार पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. स्वच्छता: शेडची नियमित स्वच्छता आणि निर्जंतुकीकरण. आजारी कोंबड्यांचे विलगीकरण, आयसोलेशन. आजारी कोंबडी त्वरित निरोगी कोंबड्यांपासून वेगळी करावी. पाणी व्यवस्थापन. पाणी निर्जंतुक करण्यासाठी तुरटी किंवा ब्लिचिंग पावडरचा वापर करावा. चार. व्यवसायाचे फायदे आणि समारोप, बेनिफिट्स अँड कंक्लुजन, तीन मिनिटे. कुक्कुटपालन हा एक कमी वेळेत उत्पन्न देणारा शेतीपूरक, सबसिडियरी टू ॲग्रिकल्चर आणि नफ्याचा व्यवसाय आहे. लवकर नफा: ब्रॉयलर पक्षी साधारणपणे सहा ते आठ आठवड्यांत विक्रीसाठी तयार होतात, ज्यामुळे कमी वेळेत उत्पन्न मिळते. पोषक आहार: अंडी आणि मांस हे कुटुंबासाठी उत्तम आणि पौष्टिक आहाराचे न्यूट्रिशस फूड स्रोत आहेत. आर्थिक आधार: परसातील कुक्कुटपालन, बॅकयार्ड पोल्ट्री महिला सक्षमीकरणासाठी आणि कुटुंबाच्या रोजच्या खर्चासाठी उत्तम पर्याय आहे. सरकारी योजना: सरकारकडून या व्यवसायासाठी अनुदान, सबसिडी आणि बँक कर्ज, बँक लोन उपलब्ध असते. निष्कर्ष: कुक्कुटपालन हा एक शास्त्रीय व्यवस्थापन, संतुलित खाद्य आणि योग्य रोगप्रतिबंधक उपायांनी भरभराटीला येणारा व्यवसाय आहे. योग्य नियोजन, कठोर परिश्रम आणि सातत्याने तुम्ही या क्षेत्रात नक्कीच मोठे यश मिळवू शकता. धन्यवाद. हा व्हिडिओ.